नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक 27 june, तर जाणून घेऊया आजचा havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज 27 june, तर आज जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आज सगळ्यात जास्त पावसाची शक्यता म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे आज पाऊस पाहायला मिळेल. तर आज जे आहे दुपारनंतर जे आहे पावसाला सुरुवात होणार आहे. तर आज दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर त्यामध्ये जे आपल्याला दुपारच्या सुमारामध्ये नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, सातारा, सांगली, इगतपुरी तसेच कोल्हापूर, रत्नागिरी, सोलापूर या भागामध्ये जे आपल्याला उद्या दुपारच्या दरम्यान जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये जे आपल्याला मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लोणार, पुष्यप तसेच जे आहे लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जळगाव, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये जे आपल्याला उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये जे आहे म्हणजे आज सायंकाळच्या सुमारामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आज रात्रीच्या दरम्यान जे आहे आज मध्यरात्रीच्या दरम्यान विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि भंडारा तर या भागामध्ये जे आपल्याला आज म्हणजे जे आहे आज मध्यरात्रीच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला आज दुपारच्या दरम्यान जे आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील तसेच कोकण भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता दुपारच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर जे आहे सायंकाळच्या सुमारामध्ये मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आता आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता जी आहे राहणार आहे. तर म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे आहे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त 30 तारखेपर्यंत जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे आणि 1 तारखेपासून जे आहे हवामान पुन्हा एकदा पावसाचा जोर कमी होईल आणि पुन्हा एकदा आपले जे आहे राज्यामध्ये पावसामध्ये जे आहे पहिल्या आठवड्यामध्ये, जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता आपल्याला राहणार नाही. फक्त 30 तारखे म्हणजे पुढील 3 दिवस जे आहे राज्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर.